नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील एक जुने आणि पारंपरिक कालभैरवनाथ केसरी एक आदत एक बैल मैदान मौजे नांदोशी, तालुका खटाव येथे संपन्न होत आहे. या मैदानात देखील मित्रांनो आपला रती महारथी तसेच टॉपचे नंदी मित्रांनो आज दिसतील. तसेच मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो काढण्यात आले आहेत आणि मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा नाग्या किंवा बदला आपल्याला पळताना दिसेल आणि आपला आतुरताच असते की विठ्ठल नानांचे नंदी कोणत्या मैदानात पळतील. तर मित्रांनो, आजच्या नांदोशी मैदानात 100% आपल्याला बदला किंवा नाग्या पळताना दिसेल. तर मित्रांनो, लाईव्ह लॉट्स, या लाईव्ह लॉट्समध्ये विठ्ठल नानांच्या नावाची चिठ्ठी नक्की कोणत्या गटात आली आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 52मध्ये तास क्रमांक 2वरून आपल्याला आज नाग्या किंवा बदला पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तसेच या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे श्री गणेश लाईव्ह या चॅनलवरती. तर नक्कीच मित्रांनो, नाग्या आणि बदलाचा गट बघा किंवा जर नाग्या आणि बदलाचा जो कोणी पैरेकरी असेल त्याची जर चिठ्ठी आधी असेल तर आधीसुद्धा आपला नागे किंवा बदला पळताना दिसू शकतो. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.